आवश्यक असल्यास मतदानाचा दिनांक आपल्याला 2 डिसेंबर 2025 आहे. सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत या ठिकाणी मतदानाचा वेळ आहे. मतमोजणीवर निकाल जाहीर करण्याचा दिनांक म्हणजे लगेच दुसऱ्या दिवशी 3 डिसेंबरला सकाळी 10 वाजल्यापासून आपल्याला या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात होणार आहे. शासन राजपत्रात निकाल प्रसिद्ध करणे, जो पण आपला निकाल येईल तो 10 डिसेंबर 2012 पूर्वी कलम 19 मधील तरतुदीनुसार आपल्याला या ठिकाणी आपण निकाल या ठिकाणी डिक्लेअर करणार आहोत. आता देगलूर नगरपालिकेबद्दल आपल्याला मागच आपण ज्यावेळी प्रभागनिहाय सदस्य संख्या या ठिकाणी निश्चित केलेली आहे, अंतिम यादी देखील प्रसिद्ध केलेली आहे. उद्या आपल्याला मतदान केंद्र देखील आपले निश्चित झालेले आहे द्यायचं आहे. टोटल आपले या ठिकाणी 13 प्रभाग आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला मतदान केंद्राची रचना झालेली आहे आणि मतदान केंद्र वाईज मतदार यादी आपल्याला या ठिकाणी 7 तारखेला उद्या आपल्याला या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे कुठल्या मतदान केंद्रावर कोण मतदार आपल्याला त्या ठिकाणी मतदान करणार आहे ती आपली यादी उद्या आपल्या या ठिकाणी प्रसिद्ध होईल. आता काल आयोगाने प्रेस घेतल्यापासून आपल्या देगलूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आचारसंहिता ही आपले कोड ऑफ कंडक्ट लागू झालेला आहे. त्या ठिकाणी शासनानं राज्य निवडणूक आयोगानं 4 नोव्हेंबर 2025ला एक परवानगी देत असताना परवानगीसाठी जे पण आपल्याला ह्या पत्रामध्ये ज्या पण गोष्टी सांगितल्या आहेत त्या सर्व गोष्टींची पूर्तता केल्यावर आणि संबंधित विभागाची खात्री पटल्यावर या ठिकाणी रितसर परवानगी असेल. जर विदाऊट परवानगी असताना एखाद्या पद्धतीनं आता काहीतरी कॉर्नर सभा झाली असेल, एका ठिकाणी पोस्टर्स, बॅनर्स किंवा कुठलेही या ठिकाणी कटआउट लागले असतील तर त्याविरुद्ध संबंधित उमेदवार असेल किंवा आणि कोण असेल त्याविरुद्ध आचारसंहितेच्या अंतर्गत त्या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. त्यामुळं सर्वांना विनंती आहे आपल्या माध्यमातून की कालपासूनच आपल्याकडे या ठिकाणी आचारसंहिता लागू झालेली आहे. जे काही निवडणूक आयोगानं जे काही 4 नोव्हेंबर 2025ला जे काही पत्र दिलेलं आहे त्या अनुषंगानं सर्वांनी आदर्श आचारसंहितेचं पालन करावं असं सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
महिला आहेत 22,780.
या ठिकाणी आता मुंडे साहेब 2 मिनिटं बोलतील, सांगतील आपल्याला.
SDM साहेब, Balu Patil sir, Tahsildar Suresh sir, Shivam madam, Kamble madam, Kalpani madam यांनी मिटिंग घेऊन आदर्श आचारसंहिता काल 4 पासून लागू झालेली आहे आणि त्याचे नियम आणि अटी सांगितलेले आहेत.
पोलीस प्रशासनाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे, आपण ह्या निवडणुकीमध्ये शांततामय मार्गाने भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन करायचे आहे आणि हा जे काही स्थानिक स्वराज्य संस्थेचा जे काही वारसा आहे हे देगलूरकर वासियांनी टिकवायचे आहे. पोलीस प्रशासनाकडून आम्ही कालपासूनच तयारी केलेली आहे. आम्हाला जर समजा दारू, कॅश किंवा इतर लोभी वस्तू जर कोणाला वाटप करत असाल तर आपण फ्रीमध्ये आम्हाला कॉल करू शकतो. आम्ही ते इमिडिएटली आमची जी काही टीम आहे, व्हिजिलन्स टीम आहे, ते तेथे जाऊन रीतसर जप्त करणार आहे आणि त्याची प्रोसेस इलेक्शनच्या नंतर पूर्ण होत असते. त्यामुळं या इलेक्शनच्या काळामध्ये आपण ह्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टीपासून स्वतः आणि मतदार तसेच जे काही तुमच्या संबंधित आहेत यांना म्हणजे सांगायचे आहे. आणि भविष्यामध्ये आम्ही इलेक्शनसाठी सज्ज आहोत. आम्ही फक्त शांततेत इलेक्शन पाहतो आहे. आम्हाला कोणताही खून खराबा किंवा मारामारी दंगल नको आहे. इलेक्शन हे येतच असतं. भारत देश स्वातंत्र्य झाल्यापासून किंवा त्याच्या पूर्वीपासून हा काही इलेक्शन बंद होणार नाही. जर पराजय झाला तर वाईट मानून घ्यायची गरज नाही, तर तुम्ही जोमानं पुन्हा तयारी करा, पुढच्या 5 वर्षामध्ये पुन्हा इलेक्शन करा. आणि जे विजय झालेला आहे उमेदवार त्याने एवढंही हुरळून जायचं नाही जेणेकरून ते पराजय झालेला जे काही कॅन्डिडेट आहे त्याच्या सन्मानास धक्का पोहोचेल, ते कुठंतरी इंज्युअर होईल किंवा तो कायमचा दगावेल, अशा पद्धतीनं कायदा कोणी हातात घ्यायचा नाही. आपण सर्वजण लोकशाहीचे रक्षण करते आहोत आणि लोकशाहीच्या मार्गाने इलेक्शन झालं पाहिजे ही आमच्याकडून व प्रशासनाकडून अपेक्षा आहे.